जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत राजापूर तालुक्यामध्ये देवाचे गोठणे गाव आणि देऊळवाडी. देऊळवाडीतून जी भार्गवरामाच्या मंदिरापासून जी सरळ जी घाटी गेलेली आहे, जो रस्ता गेलेला आहे सड्यावरती, आणि ती सड्यावर गेल्याच्या नंतर कातळावर मित्रांनो कातळ शिल्प आहेत. ती शिल्प बघण्यासाठी जातोय. दाखवतो कशा प्रकारे कातळावरती जांभ्या दगडावरती ही कातळ शिल्प कोरलेली आहेत, ती आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. सर्व तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्रांनो, राजापूरवरून आल्याच्या नंतर हा रोड राजापूरहून येतो इकडे, आणि राजापूरहून आल्याच्या नंतर हे बघा, या साईडला गेल्याच्या नंतर तुम्हाला समोर दिसेल ते भार्गवराम मंदिर. आणि हा जो रोड जातोय तो खाली नवलादेवी किंवा आदिस्ती हसराई या देवींच्या दर्शन घ्यायचं असेल तर या रोडने तुम्ही पुढे जाऊ शकाल. मित्रांनो, ही दिसते ही भार्गवरामाची घाटी आहे. भार्गवराम मंदिरपासून म्हणजे जो आमचा रोड आहे, रस्ता आहे वाहनांचा येण्या जाण्याचा, तिथून पुढे आल्याच्या नंतर भार्गवराम मंदिर आहे. आणि भार्गवराम मंदिरपासून ही जी घाटी, ही जे रस्ता दिसतो हा पूर्ण सड्यावरती गेलेला आहे, पूर्ण धारेपर्यंत गेलेला आहे. आणि धारेवरती गेल्याच्या नंतर उजव्या साईडला गेल्याच्या नंतर आपल्याला जी कातळशिल्प आहेत ती कातळशिल्प आपल्याला बघायची आहेत. आणि कातळशिल्प ही खूप प्राचीन काळातली ही शिल्प आहेत. आणि याच्यामुळेच मित्रांनो आज आमच्या गावामध्ये, आमच्या पंचक्रोशीमध्ये जी रिफायनरीचा जो प्रकल्प येणार होता, जो विनाशकारी प्रकल्प आहे, तो प्रकल्प या कातळांमुळेच कुठेतरी स्थगित झालेला आहे. आणि खरोखरच आमच्या या देवाचे गोठणे गावावरती, या पंचक्रोशीवरती जे आमची देवदेवता आहेत यांचा वरदहस्त असल्यामुळे हे सर्व शक्य होतं आहे. तर आपण आलेलो आहोत आता सड्यावरती, म्हणजे जी भार्गवरामाची घाटी आहे त्या घाटीच्या धारेवरती आपण आता आलेलो आहोत. चला, आपल्याबरोबर आपली वाडीतली मुलं पण आलेली आहेत. मला अचूक ठिकाण माहिती नाही, पण शोधत शोधत ज्या ठिकाणावरती कातळशिल्प आहेत तिथे आपण जाणार आहोत.
भार्गवरामाची जी पालखी आहे मित्रांनो, भार्गवराम मंदिरमध्ये जी पालखी आहे ती पालखीची मिरवणूक ही या घाटीवरती म्हणजे इथपर्यंत दसऱ्याला इथपर्यंत येते. हा जो चौक बांधलेला आहे ह्या चौकापर्यंत पालखी येते. आणि ही जी काठी दिसते, ही आपल्याला काठी दिसते मित्रांनो बघा, ही निसन काठी आहे, म्हणजे निशाणा काठी, निसन काठी बोलतात ती निसन काठी आहे ही. श्री भार्गवराम प्रसन्न निशान काठी ध्वजारोहण बोर्ड पण लावलेला आहे खाली. पूर्ण सडा बघा मित्रांनो किती हे जांभ्या दगडाचा कातळाचा हे पूर्ण पूर्ण सडा आहे. आणि पूर्ण पूर्ण सड्यावर पुढे गेलो की नंतर लोक शेतीभाती जी करतात ते पण इथे आहे, लोकांची शेती पण आहे. हे बघा कसं एक देऊळणं, ह्याला आम्ही देऊळणं बोलतो, जे दगडांचं गोल गोल राऊंड करून ह्या ज्या पूर्वीच्या माणसांनी जे आहेत त्यांनी बनवून ठेवले आहे. हे बनवण्याच्या मागचं पण काहीतरी कारण असणार, कारण अशी देऊळणी जी आहेत ना मित्रांनो ती जागेची दिशा दाखवतात. म्हणजे जागा कुठून कुठपर्यंत कोणाची आहे, किंवा अशी जी बुरुज, त्याला बुरुज पण म्हणतात, तो एक पुढे बुरुज आहे, असे बुरुज आहेत ना, हे लोकांची जी जागा आहे ती कुठून कुठपर्यंत आहे ह्याची आखणी करणारे हे बुरुज आहेत. लांब लांब बघू शकता मित्रांनो किती पूर्ण सपाट हे मैदान दिसतंय. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत, आपल्याला समोर दिसतोय एक झेंडा लावलेला आहे पुढे. मला वाटतं तेच ठिकाण आहे जिथे जी कातळ शिल्प आहेत, कारण ती सगळ्या लोकांना समजण्यासाठीच तो झेंडा बहुतेक लावलेला असावा. आणि आमची वाडीतली मुलं पण आहेत, जी तरुण यंग मुलं आहेत, ज्यांना अजूनपर्यंत कातळ शिल्प ही फक्त पेपरमध्ये बघितली असतील, परंतु प्रत्यक्षात येऊन दाखवणं हे आपलं कर्तव्य असतं. म्हणून मी त्यांना सोबत घेऊन आलो आहे सर्व मुलांना, त्यांना दाखवतोय कशा प्रकारे कातळ शिल्प आहेत ती. तर आपण आलेलो आहोत. बघा चांगलं रिस्पेक्ट आहे. सर्व मुलांनी आपले सर्वप्रथम चप्पल पण बाहेर काढून ठेवले, म्हणजे त्या जागेला एक सन्मानच दिला असं मी समजेन. चला आपण पण आपले चप्पल काढून ठेवूया आणि बघूया. तर बघा मित्रांनो,
कंपास चांगला आला मोबाईल काय आमका
हे बघा दाखवतो तुम्हाला, हा एक कातळ शिल्प इथे आहे. एक मिनिट अरे, हा बघा हे एक शिल्प आहे, एक माणसाची कृतीच आहे नाही.
रामनाथ
हे बघा
चालता छातीमध्ये इथे, हा छातीवर.
काहीतरी चालत नाही रे.
हे बघा.
गोल गोल फिरत बसा बोलतो.
मोबाईलच नाही, हे बघ.
हे बघा, नाही झालं.
नाही झालं. फिरवून बघ आता.
हे बघा
कंपोज खय आता.
मग.
मित्रांनो, इथे जे ह्या कातळावरती आहे ना, जे आपलं कंपास जो आहे, होका यंत्र आहे, जो होका यंत्र आहे ना, कुठलीच दिशा निश्चित अशी दिशा दाखवत नाही. ते दाखवतो तुम्हाला मी. या जे कातळ शिल्प आहे या शिल्पावरती माझ्या मोबाईलवरून मी तुम्हाला दिशा दाखवतो आहे. तर बघा, या ठिकाणी मी आता मोबाईल ठेवलो आहे आणि ह्या मोबाईलची दिशा आता कुठे दाखवते तर आपल्याला थोडं ऊन असल्यामुळे समजत नाही आहे. हे बघा, नॉर्थ या साईडला दाखवतोय, इथे दाखवतोय, हे बघा. आणि थोडा मोबाईल आपण अजून या साईडला घेऊन ठेवला तर तीच दिशा मित्रांनो या साईडला दाखवते, या साईडला इकडे. आणि मगाशी त्याच्या खाली जेव्हा मी ठेवला होता मोबाईल इकडे, तेव्हा तीच दिशा या साईडला दाखवत होती. म्हणजे कुठलीही दिशा ही निश्चित अशी दिशा दाखवत नाही. आणि मित्रांनो, या कातळावरती पूर्णपणे आहे ना, माणूस जर फिरायला आला तर ही दिशा न दाखवल्यामुळे म्हणजे कुठे पूर्ण कातळ, पूर्ण संपूर्ण कातळभर हा भरकटत असतो. म्हणजे त्याला जो ज्या ठिकाणी त्याला जायचं असतं त्या ठिकाणी निश्चित ठिकाणी तो जाऊ शकत नाही. असं ह्या कातळाचं पण एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला हे कातळशिल्प दाखवतोय. अशी अनेक अशी कातळशिल्प या संपूर्ण सड्यावरती आहेत, या कातळावरती आहेत, या जांभ्या दगडावरती आहेत. मित्रांनो, हे तुम्हाला मी एकच प्रात्यक्षिक दाखवतोय. बाकीची जी कातळशिल्प ज्या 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 ठिकाणी आहेत ती तुम्हाला मी माझ्या छायाचित्रातून दाखवणारच आहे. परंतु मित्रांनो, जांभ्या दगडावर ही कातळशिल्प कोरलेली आहेत आणि या कातळशिल्पांमध्ये मित्रांनो प्राण्याची चित्र, मानवी आकृती, विविध भौमितिक आकार या खडकाळ भागावर आढळतात. आणि मित्रांनो, थोडक्यात काय तर दगडावर कोरलेली चित्र मानवी उत्क्रांतीचा मित्रांनो साक्ष जणू साक्ष देत आहेत. आणि मित्रांनो, या काळात शिल्पांमध्ये विविध आकार आढळतात. एक मोठा हत्ती आणि त्याच्या पोटात विविध प्राणी हे चित्र आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. शिवाय गेंडा, पानघोडा याचीही चित्र आढळतात. मुळात गेंडा आणि पानघोडा हे कोकणात आढळत नाहीत, परंतु मित्रांनो पूर्वीच्या काळी ही अचूक चित्र या कातळावर काढलेली असल्याकारणाने एक आपल्यासमोर प्रश्नचिन्हच उभा राहतो तो म्हणजे की या आपल्या ज्या हा जो आपला जो भाग आहे या भागामध्ये पण तर हे हत्ती किंवा गेंडा हे प्राणी तर नव्हते ना, असा एक प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभा राहतो मित्रांनो. डिझाईन कोरलेली दिसते.
आज आपण ही त्याच्या बाजूने एक सफेद कलरची तुम्हाला रांगोळी दिसते केलेली, पण ही आतमध्ये जे दिसते पूर्ण दगडाला, या जांभ्या दगडाला आकार देऊन पूर्णपणे एक पूर्ण कोरीव काम करून हे शिल्प बनवलेले आहेत.
चल स्वराज, काढ गाडी. आता कोण जातो मागे सरळ इकडनं आलं. स्वराज, चल गाडी काढून सरळ घे. ए काय होत आता, कसे जायचं?
तर मित्रांनो, आपण कातळ शिल्प बघितलं.
पुढे जायचं.
कातळ शिल्प कशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. आणि आमची जी कातळ शिल्पाच्या बाजूलाच म्हणजे ह्या साईडला आपण कातळ शिल्प बघायला गेलो होतो इकडे, आणि त्याच्या बाजूला एक हे बघा, इथे माझ्यासमोर एक मोठं एक गुफा आहे. त्याला ह्या गुफेला म्हणजे एक बीळ आहे मोठं, आणि या बिळाला ना चांदबीळ असं बोलतात. आणि मित्रांनो, पहिली लोकं बोलतात की हे बीळ जवळजवळ आमच्या या देऊळवाडीपासून जी दुसरी आमच्या दुसऱ्या टोकाला जी दुसरी एक वाडी आहे, घोडेपोई म्हणून एक वाडी आहे, त्या घोडेपोईपर्यंत हे बीळ होतं पहिलं असं बोललं जातं. आता कितपत आहे, केवढं मोठं बीळ आहे ते आपण बघूया आतमध्ये प्रत्यक्ष जाऊन. कारण आताची जी लोकं आहेत ती बोलतात की पहिलं होतं असं बीळ, पण आता ते पूर्ण होरलं गेलं आहे. पण आपण आतमध्ये जाऊन उतरून बघूया की म्हणजे केवढं कुठपर्यंत आहे बीळ आणि कसं आहे ते बीळ, आपण बघूया जाऊन, प्रत्यक्ष जाऊन. तर मित्रांनो, मी जाऊन बघतोय आतमध्ये कुठपर्यंत बीळ आहे आणि कशा प्रकारे आहे ते.
परत कॅमेरा.
बापरे बाप, आतमध्ये खूप मोठं दिसतंय, खूप खोलवर गेलेलं दिसतंय. मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये कॅमेरा मारून. हे बघा, पूर्ण आतमध्ये गेलेलं आहे. लाईट नाही माझ्याकडे, बॅटरी नाही आहे. आणि हे पूर्ण होरलेलं आहे मित्रांनो आतमध्ये. बघा, बघू शकता, ही माती दिसते ना, ही पूर्ण आता होरलेलं आहे. याचाच अर्थ की हे पूर्ण बीळ भयंकर मोठं मोठं असावं जे पहिलं होतं तेव्हा. आणि हे पूर्ण ह्या साईडला पण आहे. हे बघा, इकडे आपण उतरून बघूया खाली.
नाही लावतो पहिला इथं जेसीबी बिल्डिंग वगैरे खरोखर लावतो गाडी.
आणि जर हे बीळ मित्रांनो खोदलं ना तर खरोखरच एक भयंकर मोठं अशी गुफा आहे. हे बघा, ही बघा मित्रांनो, केवढी मोठी गुफा आहे आतमध्ये. जवळजवळ इथे 10-15 माणसं आरामात बसून राहतील एवढी मोठी गुफा आहे. हे बघा, बापरे बाप. या रे सर्वांनी खाली दाखवतो तुम्हाला. तुमची मुलं पण आलेली आहेत सगळी बरोबर. आणि मित्रांनो खरोखरच हे आता होरलेलं दिसतंय, कारण पूर्वीच्या काळी हे खूप मोठं असावं. दोन शंका निर्माण होऊ शकतात जर पूर्वीची. मित्रांनो हे संपूर्ण बीळ जो बीळ बघून आहे ना, एक दोन शंका आपल्याला निर्माण नक्कीच होऊ शकतात की हे बीळ एकतर पूर्वीच्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे जी घोडेपोई आहे ह्या घोडेपोईपर्यंत असावं, किंवा हे जी गुफा आपल्याला दिसते हे प्राचीन काळामध्ये जी माणसांना घरं नसल्यामुळे त्यांना एक राहण्याची एक सोय म्हणजे ही गुफेमध्ये राहत असतील असा पण एक अंदाज आपण बांधू शकतो. कारण जी कातळ शिल्प आहेत ही पण या प्राचीन काळातली जी माणसं होती त्यांनीही कोरलेली आहेत. आणि असं वाटतंय, अंदाज येतोय की त्यांना राहण्यासाठी किंवा एकत्र राहण्यासाठी पावसा पाण्यातून आपला स्वतःचा किंवा इतर प्राण्यांपासून आपला बचाव करण्यासाठी पण हे सर्व असू शकतं. कारण हे पूर्ण दिसतंय मित्रांनो, पूर्ण त्याच प्रकारे दिसतंय. अंदाज तर आपण लावू शकत नाही की कुठपर्यंत केव्हा कुठपर्यंत होतं हे, परंतु असं एक आपण बोलू शकतो की आपला स्वतःचा बचाव करण्यासाठी किंवा राहण्यासाठी मोठं एक घरासारखं एक छोटंसं घरच आपण समजू शकतो असं ही गुफा आहे. आणि किती थंड वाटतंय, मस्त वाटतंय, खरंच छान वाटतंय इथे राहून. जवळजवळ नाही म्हटलं तरी इथे जवळजवळ 15 ते 16 माणसं आरामात इथे बसू शकतात, आरामात राहू शकतात, असं हे बीळ आहे. तर मित्रांनो देवाचे गोठणे गावामध्ये जर तुम्ही पर्यटनासाठी किंवा फिरण्यासाठी जर आलात तर या कातळ शिल्पांना नक्की भेट द्या. कातळ शिल्प थोडी लांब लांब आहेत पण खूप बघण्यासारखी आहेत, चांगली आहेत. आणि देवाचे गोठणे गावामध्ये अशी बरीच बरीच ठिकाणे आहेत. एक पूर्ण दिवस तुम्हाला त्यासाठी लागेल फिरण्यासाठी. मंदिरं आहेत, प्राचीन काळातील मंदिरं आहेत. सर्वप्रथम तुम्हाला दर्शन होतं आहे ते भार्गवरामाचं दर्शन होतं आहे. भार्गवरामाचं दर्शन घेतल्यानंतर भार्गवरामाची घाटी चढून तुम्ही आलात की जे आमच्या सड्यावरती कातळ शिल्प आहेत ते कातळ शिल्प तुम्ही बघू शकता. त्यानंतर खाली गेलात की आमची नवलाई देवीचं तुम्हाला दर्शन घेता येईल. आणि नवलाई देवीच्या सड्यावरून तुम्ही वरच्या साईडला गेलात की एक वनराईमध्ये एक शांत ठिकाणी अशी बसलेली आमची हसराई माता आहे. खरोखरच चांगलं एक प्राचीन काळातील आणि पौराणिक असं मंदिर आहे.
कौलारू घराचं मंदिर आहे. आणि एका चांगल्या वनराईमध्येही आई हसराई देवी आहे, विराजमान झालेली आहे, ती तुम्ही बघू शकाल. आणि असे अनेक ठिकाणे आहेत जी देवाचे गोठणे गावामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. आपल्याला व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कळवा, आपली प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, आपण जर कोण नवीन हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या I love you Kokan YouTube चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.